नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कालच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं कोल्हापूरचं दर्शन आणि आता मी चाललो नरसोबाच्या वाडीला. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण बघूया श्री क्षेत्र नरसोबाच्या वाडीला कशा प्रकारे दर्शन झालं आमचं ते, आणि संपूर्ण प्रवासामध्ये आपण माहिती घेणार आहोत कशा प्रकारे हे तीर्थक्षेत्र आहे ते. तर आता आपण चाललो आहे नरसोबाच्या वाडीला. नरसोबाच्या वाडीला नृसिंहवाडी असं सुद्धा म्हणतात आणि आता आपण नरसोबाच्या वाडीला जाऊया आणि जिल्हा कोल्हापूर, तर त्या ठिकाणी आपण जाऊन संपूर्ण माहिती घेऊया. दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखलं जातं अशा नृसिंह सरस्वतींच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या क्षेत्राला दत्तभक्तांमध्ये दत्तप्रभूंची राजधानी म्हणून स्थान आहे. वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामींनी भारतभ्रमण केल्यानंतर येथे वास्तव्य केले. 1378मध्ये कारंजा येथे नरसिंह सरस्वतीचा जन्म झाला. 1388मध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतल्यानंतर ते तीर्थाटनास निघाले. दरम्यान 1421 साली त्यांचा मुक्काम औदुंबरी क्षेत्री होता, तर 1422मध्ये कृष्णा पंचगंगा संगमानजीकच्या गावामध्ये होता. नृसिंह सरस्वतींनी येथे तब्बल 12 वर्ष तपश्चर्या केली. या पवित्र संगमस्थळी तपसाधना केल्यानंतर 1434मध्ये त्यांनी येथे औदुंबर वृक्षतळी मनोहर पादुका आणि अन्नपूर्णा जान्हवीची स्थापना केली आणि आपण येथे वास करू अशी ग्वाही दिली. नृसिंह सरस्वतीच्या पावन वास्तव्यामुळे या क्षेत्राला नृसिंह वाटिका म्हणून ओळखले जाऊ लागले. हीच आजची नृसिंहवाडी अथवा नरसोबाची वाडी होय. वृंदवाड लावलाय आपण आता.
प्रशांत वनखुद्रे.
महावीर वन प्रशांत. आता आपण पंचगंगा नदी बघतोय आणि इकडे संगम आहे या बाजूला, कृष्णा आणि पंचगंगेचा संगम वरती होतो.
पंचगंगा.
नदी अगदी खराब कशी.
याचा 50 रुपये दे.
नरसोबाच्या वाडीला पोचलोय आपण आता.
50 रुपये दे.
आणि हा आहे नरसोबाच्या वाडीचा म्हणजे नृसिंहवाडीचा सुंदरसा गेट. श्री क्षेत्र नृसिंहवाडी. 50 रुपये गाडी. गाडी पार्किंगचे 50 रुपये बघा. नरसोबाच्या वाडीला आहोत आपण आता. नृसिंहवाडी, नरसोबाची वाडी. आणि बस स्टँड नरसोबाच्या वाडीचं हे बस स्थानक आहे समोर. खूप वर्षानंतर पुन्हा नरसोबाच्या वाडीला येणं झालेलं आहे. जवळपास 15 एक वर्षानंतर आलो. भरपूर बदल झाले आता. नृसिंहवाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आणि पार्किंगसाठी इकडे आता इमारत बनवली मस्त. तर आता गाडी पार्क करूया आणि दर्शनाला जाऊया.
तर आता गाडी पार्क करून आपण चाललोय दर्शनाला. हे बघा, मस्त पार्किंग आहे इकडे. सगळ्या गाड्या तुम्ही पार्क करू शकता इकडे. 50 रुपये घेतले, म्हणजे नॉर्मल फोर व्हीलरचे 50 रुपये. तर हे बघा, सगळी लाईनीत दुकान आहेत. आणि बघा, खूप सारी दुकान आहेत इकडे. आणि सगळी देवस्थानिक सामान, म्हणजे देवाचं पूजे सामान. इकडे मस्त मस्त चप्पल, कोल्हापुरी चप्पल, भरपूर दुकान आहे इकडे. कांबळी कांबळी, मोठे पेरू आहेत इकडे, रुद्राक्ष, म्हणजे मस्त मस्त दुकान आहे तिकडे. आता पहिल्यांदा दर्शन घ्या आणि आपण मग आजूबाजूला पण फेरफटका मारूया जरा. हा, लावला नाम लावतोय मला. अरे वा, तुझा युवराज कुठचा आहे तू?
युवराज. उपरीच आहे.
उपर म्हणजे कुठे? इथून कुठे लांब?
तिकडा.
जवळ. मग रोज येतो तू इकडे?
कोल्हापूर साईड.
हा, आणि किती लोकांना नाव लावतो दिवसभरात? भरपूर होतात.
100 रुपये.
हा, 100 पेक्षा जास्त ना. आणि काही शिकतो तू? शाळेत आहे? स्कूल शाळेत जातो? कितवीला आहे?
तिसरी.
तिसरीला आहे. आता का सुट्टी आज? शनिवारची सुट्टी आहे त्याला. नाम लावतोय, मस्त छान नाम लावला रे. हे बघा, स्वानंदीला नाम लावलाय त्याने. हे बघा, अरे भारी. आणि तुझ्याकडे कुठचे कुठचे नाम आहेत? दोन आहेत.
होय, असं.
आहे काय आणि आहे काय. मस्त, छान छान. स्वतःला पण नाम लावलं आपण. हा, मस्त. तुम्ही दोघे बहीण भाऊ मिळून हे करता काय? हा, तिकडे त्याची बहीण सुद्धा नाम लावते समोर. चांगलं आहे. आणि मग तू सुट्टी रोज येतो की सुट्टी दिवशी येतोय? रोज येतो. आता आपण इकडे संपूर्ण मार्केट आहे, आपण पुढे जाऊया आता. हे बघ, याची बहीण. हे काय नाव तुझं?
सोनाली.
सोनाली. आणि तुझं नाव काय बोललं तू?
युवराज.
युवराज आणि सोनाली. लाजते ते. ठीक आहे, ते नाम लावतोय सगळ्यांना.
आता आपण आलोय मंदिराजवळ. सगळे इकडे बोर्ड लिहिले कुठे कुठे काय काय ते, सगळे स्पॉट आहेत इकडे जवळजवळ. सगळे मिठाईची दुकान आहे इकडे. सगळे स्वीटची दुकान आहे इकडे. आणि आता खूप खूप दुकानं वाढले. अशा प्रकारे संपूर्ण नरसोबाची वाडीपर्यंत आता म्हणजे मंदिरापर्यंत आलो आपण. आता आपण नदीवरती आलो, कृष्णा नदी आणि मंदिर नदीच्या बाजूला असलेलं. दर्शनासाठी लाईन आहे आता. हे बघा, दर्शनासाठी आता लाईन आहे. आता आपण लाईन मध्ये राहून दर्शन घेऊया. संपूर्ण घाट आहे नदीचा. कृष्णा नदीच्या तीरावरती नरसोबाची वाडी आहे. आणि आता इकडे वेगवेगळे डेव्हलपमेंटचं काम सुद्धा चालू आहे. इकडे घाट नवीन बनवत आहे तिकडे. आणि आता आपण नदीमध्ये चाललोय. नदीमध्ये पाय धुवून आपण दर्शन घेऊया.
कृष्णा नदीचा तीर बघतोय आपण आता. सुंदर असा नदीचा काठ, नरसोबाची वाडी. आता आपण बघतो ते मंदिराचं तुळशी वृंदावन इथलं. आणि या ठिकाणी अगरबत्त्या लावल्या जातात. सर्व भक्त लोक या ठिकाणी बाहेरच अगरबत्ती लावल्या जाते. तर असा संपूर्ण परिसर आहे सुंदर असा आणि मस्त दर्शन झालेलं आहे. तर दर्शन घेतल्यानंतर आपण पुन्हा आता वरती आलोय. सुंदर परिसर आहे. आणि इकडे सुद्धा विठ्ठल पंचायतन म्हणजे मंदिर आहे तिकडे, 5 मूर्ती आहेत. इकडे गणपतीची मूर्ती आहे.
पाव किलो पेढे 120. हे बघा, भरपूर प्रकारचे इकडे पेढे तुम्हाला भेटतील. आणि इकडे फेमस बासुंदी आहे, आपण बघूया बासुंदी ट्राय करूया. इकडे बासुंदी तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवरची मिळेल, 40 रुपयापासून आहे. गुरुदत्त स्पेशल बासुंदी. आणि बघा सगळे फ्लेवर आहेत त्यांचे. आपण गुरुदत्त स्पेशल बासुंदी मागवली, बघूया. ही बघा, ही गुरुदत्त स्पेशल बासुंदी. आणि या ठिकाणी लिहिलं आहे, बासुंदी पिल्यानंतर 15 मिनिटांनी पाणी प्यावं, ते ताबडतोब पाणी नाही प्यायचं. आणि सगळे फ्लेवर आहेत त्यांच्याकडे, जवळपास 30 फ्लेवर आहेत. हे बघा, सगळे लाईनीत त्यांनी नावं पण लिहिले आहेत फ्लेवरचे, भरपूर आहेत. पण चांगलं आहे, ट्राय करा, चांगलं आहे. इकडे मस्त मस्त किचन आहेत, छान छान अशी दुकान आहे तिकडे मस्त. अशा प्रकारे आहे नृसिंहवाडी म्हणजे नरसोबाची वाडी, मस्त. आणि आता आपण बघतोय तो आहे इथला बस डेपो. सध्या नूतनीकरणाचं काम चालू आहे इकडे. बघा, मस्त फ्लोरिंग बनवत आहेत. नृसिंहवाडी बस स्थानक. आणि हा मेन गेट, जिथून आपण मगाशी आलो होतो, एंट्री गेट.